नमस्कार मित्रांनो, मी जवखेडा दानवे मा माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या गावातून बोलतोय.
घटनास्थळी मी आता पोहोचलेलो आहे सर.
जवखेडा दानवे या ठिकाणाहून अ, मागच्या काही दिवसापासून या गोष्टी सतत आमच्या पाठीमागं लागलेल्या आहेत.
ॲक्च्युअली अजून इकडं पोलीस आलेले नाही.
त्यांनी रात्रीच्या वेळीस अ, जीव घेणा माझ्या भावाच्या आ- अंगावरती जीव घेणा हल्ला केलेला आहे व त्याला मारहाण करून त्याला खुनाचा प्रयत्न केलेला आहे.
माझा समाधान धोत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
त्यांनी सोबत अ, त्यांच्या काडतुसं, त्याच्यानंतर पुन्हा तलवारी, कोयते आणून त्याला मारहाण करून त्या टाकीकडे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथं मारहाण करून त्या नदीमध्ये सुद्धा नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो, हसनाबाद पोलीस स्टेशन. अजून
या जा या जागेसाठी, या जमिनीसाठी त्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मला असं स्पष्ट तुम्हाला सांगायचं आहे की मित्र, माझी जग जा जागा जी जाते नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न यममध्ये, मी ती ऑलरेडी माननीय पी डब्ल्यू डी विभागाचे जे अधिकारी होते त्यांना मोजून दिलेली आहे.
हो हो आणि लवकरात लवकर सर एफ एफ I R फाडत नाही.
परंतु काही खुनशी आणि काही अपघाती प्र प्रयत्न करण्यासाठी यांनी रात्री येऊन माझं घर पूर्णपणे माझ्या माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वाटलं सर ते हसनाबादवाले ते पोलीसवाले एफ I R फाडत नाही, तुम्ही एस पी ऑफिस जालना यांना तिथे पाठवा सर. माझं एवढंच.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ऑलरेडी या रोडची सीमा किती आहे, तर या रोडची सीमा आहे बारा मीटर तिकडे आणि बारा मीटर इकडे.
नाही सर, एखादा आमच्या घरातला एक वेळेस जीव जीव गेला तुमचा तरी सगळं सगळी जबाबदारी तुमची राहील.
त्याच्या त्याच्यासाठी मी माझी बारा मीटरची जी माझी भूक्षेत्र सीमा होती मी ऑलरेडी दिलेली आहे.
हे पोलीसवाले अजून हा.
परंतु स्वतः खुनशीपणा करून आणि आम्हाला या गावातून कटकट संपवून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला या गावामध्ये.
हो सर, आमचं आमचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे सगळं आमचं.
त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही या गावामध्ये हुकुमशाही प्रकारचा जो प्रकार चाललेला आहे ही हुकुमशाही कुठंतरी संपुष्टात यायला हवी, अन्यथा हे आम्हाला जर यांना जागा हवीच असेल तर माझा कुठलाही प्रकारचा विरोध नाही.
ॲक्च्युअल सर, आम्ही आता मासं उन्हाळ्याचे मासे विकून आम्ही पैसे ठेवलेले होते, ते सुद्धा त्या चोरट्यांनी पैसे लंपास केलेले सर. आणि आमचं घर आयुष्य संसाराचा तो सुद्धा सगळा उद्ध्वस्त करून टाकलेला आहे सर.
आम्हाला सगळ्याला एक औषधाचा डबा द्या, आम्ही संपून जातो.
जवळजवळ एक लाख रुपये होते सर.
आमची जागा तुम्ही नावावर करून घ्या आणि तुमच्यासाठी राहू द्या.
उद्ध्वस्त लोक पाच जण होते सर ते, आणि पाच जण माझ्या मधल्या भावाला त्याने मारलं सर नदीतलं.
आम्हाला याचा कुठलाही आमिष नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रात्री कशा प्रकारचा पत्रा वगैरे पाडले, त्याच्यानंतर मूर्त्यांची विटंबना केली. हिंदू धर्मामध्ये या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे, परंतु या ठिकाणी या महालक्ष्मीचं तोंड कशा प्रकारे फुटलेलं आहे आणि मूर्त्यांची विटंबना या गावामध्ये कशा प्रकारे केली गेलेली आहे हे तुम्ही या व्हिडिओ माध्यमातून बघू शकता.
तुकाराम बाबूराव तसेच माझ्या हा काय म्हटलं सर? अठ्ठावीस अठ्ठावीस घटना रात्री झाली सर, दोन वाजता.
जालना जिल्हा, भोकरदन, जाफराबाद व संभाजीनगर या ठिकाणी सगळे जे पण असेल माननीय माजी मं माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे, त्यानंतर मान माननीय त तत्कालीन मुख्यमंत्री मुख्यमंत्री
सर सर ते हसनाबाद पोलीस स्टेशनवाले सगळे मॅनेज झालेले पोलीस आहे सर. हो सर, ते ते पोलीस लोक सर ऐकते, तुम्ही फोन लावता तर ते जाते तिकडून, काही येत नाही.
शिंदे सर आणि त्याचबरोबर या आजचे माननीय देवेंद्र मुख्य गृहमं गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मी आवाहन करतो की तुम्ही गृहमंत्री पदाचा ज्या पदावर तुम्ही आहात त्या पदाची पूर्णपणे उपयोग करून मला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न कराल व पूर्णपणे आरोपींना शिक्षा करण्याचा प्रयत्न कराल.
पहिल्यांदा आमचं घर असंच पाडलं होतं सर त्याने. सर मी फक्त तुमची संध्याकाळी वाट पाहणार आहे. पोलीस आले की नाही मी सरळ फाशी घेणार आहे सर. मी एक व्हिडिओ काढणार आहे सर, मी आवश्यक देणार आहे, नाही तर डायरेक्ट फाशी घेणार आहे.
मी जवखेडा दानवेहून बोलतोय आणि मला पूर्णपणे याचा पूर्णपणे न्याय मिळालाच पाहिजे.
ठीक आहे सर. मग या पा पडद्या मागचा सूत्र
तुम्ही बघू शकता माझा घर कशा पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणी हे बघू शकता हा पलंग, हे डबे, त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे आमचे मूर्त्या, हे आमचे माठ, हे आमचे काम करण्याचे माठ वगैरे कशा पद्धतीनं फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याला सारं पाहिलं भाऊ, पोलीस आहे ना दोन वाजता सारं पाहिलं त्याला, सारं राठीला भेटायला तहसीलदाराची गाडी आणली. म्हणलं भाऊ पावशेर सोनं ओढलं
आणि
पैसे रामपास
आम्हाला, तवा तो गाडा आता पावशेर सोनं मोडून त्याला दीडशे रुपये तोळा मोडून काय रेती मायला म्हणून आम्ही विचार घालतो.
हे संदूक रात्रीचेच फोडले फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे संदूक पूर्णपणे नष्ट करून याच्यातून आमचे पैसे वगैरे काढून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे
डॉक्युमेंट,
पैसे
आणि
घरातले डॉक्युमेंट
नेले,
घरातले डॉक्युमेंट पळ पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पळवले.
पैसे नेले घरातले पैसे धंद्याचे.
या या गावामध्ये आम्ही कसं जीवन उपविभा उपभोगायचं आणि या गावात कशा पद्धतीने राहायचं, मला भोकरदन, जालना जिल्हा, जाफराबाद व औरंगाबाद या ठिकाणून लोकांनी तुम्ही कळवायचं आहे.
हा बोल.
आणि तुम्हाला अशा प्रकारची गुलामगिरी, हुकुमशाही हवी असेल तर तुम्ही बघा.
हा हॅलो,
आणि तुम्ही या गोष्टीसाठी तुमचं मला जाहीर आवाहन करतो की तुम्ही या ठिकाणी येऊन बघाल आणि हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची नासधूस केलेली.
मी काय येडे, तुम्ही थांबा दर्शक व्हिडिओ पाहा ना.
धन्यवाद.